तर ही अशी माणसं ही आजपर्यंत ह्या दोघांकडेच तर सत्ता होती ना, होती ना. आणि आपणच सगळेजण त्यांना, आपण म्हणजे मी एकूण पाटणविषयी बोलतोय, निवडून देत आलो. मग तुमच्या आयुष्यात काय बदल झाला, किती रोजगार आले इकडे? जे काय आपत्तीग्रस्त आहेत, दरडी कोसळल्या, त्यांची घरं गेली, त्याच्यामध्ये पुनर्वसन किती लोकांचं झाले, कामाची टेंडर किती निघाली, पैसे खाल्ले गेलेत, कामं का नाही झाली, याचं उत्तर कोणाकडेच नाहीये, कारण त्यांना जाब विचारणार कोणी नाहीये. आणि हर्षद, आता तू बोलताना एक वाक्य मला आवडलं की शिवसैनिक एकदा भिडला, शिवसैनिक एकदा नडला की काय करतो ते बघा, ते या निवडणुकीत कळेल. आजपर्यंत या सर्व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी केवळ आणि केवळ शिवसेनेचा आदेश, शिवसेना प्रमुखांचा आदेश म्हणून ही ओझी आपल्या डोक्यावरती घेतली होती. आज मी तुम्हाला सांगतोय की ही डोक्यावरची ओझी उतरवा आणि हातामध्ये पवित्र भगवा घेतलेला हर्षद आणि दुसऱ्या बाजूला अमित हे निवडून विधानसभेमध्ये पाठवा. आज मी तुम्हाला सांगतोय, पैसे उधळले जातील. मी जिथे जिथे जातोय सगळे उमेदवार मला सांगतात, साहेब तयारी खूप छान आहे, लोकांचा प्रतिसाद जोरात आहे, पण पैशाचं काय करायचं? म्हटलं हेच तर लुटमार मंत्री मी म्हणतो ते एवढ्याचसाठी. लुटलेत पैसे, लुटलेत, तुम्हाला लुटले, महाराष्ट्र लुटलाय, आणि त्या लुटीचे पैसे आता आपल्याला वाटून पुन्हा पुढच्या लुटीसाठी हे त्याची तयारी करतायत. इथे सुद्धा तुमच्याकडे कदाचित होर्डिंग लागली असतील, मुंबई आणि परिसरात लागले, केले काम भारी, लागले का? तसं नाही, केले लूट भारी, आता पुढची तयारी. लूट भारी केलेली आहे आणि आता पुढची तयारी. आणि पुढची तयारी म्हणजे काय की संपूर्ण महाराष्ट्र गुजरात आणि अदानीच्या चरणी वाहून टाकायचा. आणि अशा या लाचार बूटचाट्या लोकांना आपण नुसतं मत नाही, आपलं आयुष्य आणि आपला महाराष्ट्र त्यांच्या हातात देणार आहोत परत. आहे हर्षद निवडणुकीला उभे आहेत, अमित उभे आहेत, हार जीत होत असते, पण ही जीत आणि हार कोणाची आहे हे पहिलं लक्षात घ्या, हे पहिलं समजून घ्या. हारणं किंवा जिंकणं हे होत असतं. निवडणूक आल्यानंतर कोणतरी जिंकतं, कोणतरी हरतं, पण इकडे कोणीतरी नाहीये, अख्खा महाराष्ट्र आहे. हरला तर हर्षद किंवा अमित नाही, अख्खा महाराष्ट्र हरेल, आणि जिंकला तर हर्षद अमित नाही, अख्खा महाराष्ट्र जिंकेल.
कोणाला जिंकवायचंय तुम्ही ठरवणार आहात. सगळं काही उचलून तिकडे नेतायत, ओरबाडून नेतायत. महाराष्ट्र माझा ओरबाडतायत, आपला महाराष्ट्र ओरबाडतायत. आणि आपण नुसतं थंडपणाने त्यांच्याकडनं जे काही येईल ते घ्यायचं आणि पुन्हा ओरबाडा ओरबाडा, अजून ओरबाडा, एवढंच ओरबाडले, आता लय भारी आणखीन भारी ओरबाडायचे त्यांना. आता गेल्या 5-10 वर्षामध्ये त्यांची मस्ती मला आठवत आहे ना, सुरुवातीला जेव्हा हे ढेंड शिवसेनेमध्ये आलं तेव्हा कसं होतं, म्हणजे आता तुम्ही जे म्हणताय की आता वाकणं झुकणं सगळं सुरू आहे, पण दुर्दैवाने पुन्हा निवडून आले तर असे ताठ होतात, असे ताठ होतात की सरळ उचलायचं आणि घेऊन जायचं, एवढे ताठ होतात. नाही म्हणजे कार्यक्रमाला, बाकी तसं मी माझा काय उद्देश नव्हता ताठ होण्याचा. मग नंतर मग तुम्हाला ओळखत नाहीत, आता पाया पडतील मावशी, आजी, काका, मामा, आजोबा, आणि नंतर झाल्यावर मग हडफुड करणारी लोक. ज्या ज्या वेळेला तुमच्या समोर येतील त्यांना विचारा की आज सुद्धा माझ्या मुलाला नोकरी का नाही, मुलीला नोकरी का नाही, शिक्षण का नाही मिळत, उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये या पाटणमध्ये का नाही आणले, काय उत्तर आहे? आणि तुम्हाला काय वाटतं, ज्या मिंधेनी शिवसेनेशी गद्दारी केली त्याला सगळं दिलं होतं, यांना सुद्धा मी दिलं होतं, मी होम मिनिस्टर केलं होतं यांना, आणि तो होम मिनिस्टर आदेश बांदेकर सारखा नाही, आदेश तर आपलं काम करतोय, याला होम मिनिस्टर केलं आणि त्या होम मिनिस्ट्रीचा दुरुपयोग केला, पोलीस खातं वापरलं आणि गद्दारांना पळून जायला मदत केली, ढोकळा खायला. का रे, तुला आमचं काय इथलं गरम पडतं जेवण, रस्सा तिखट असतो, तुला काय त्रास होतो की काय, की सुरतेला गेलास डायरेक्ट ढोकळा खायला, तिकडनं गुवाहाटीला गेला. मग तुला जर का माझ्या महाराष्ट्राचं जेवण पचत नसेल तर तू गुजरातला जाऊन राहा, महाराष्ट्रात येऊन निवडणूक लढवूच नको ना, जा तिकडे ढोकळा गाठ्या शेव फाफडा खात राहा तू. पण नुसतं ढोकळा नाही खात, आता महाराष्ट्र खात आहे. मी जिथे जिथे जातोय तिकडे सगळीकडे एकच नाव, महाराष्ट्र कोणाच्या घशात घातला जातोय, मुंबई कोणाच्या घशात घातली जाते, तुम्ही सांगा जरा जोरात. मग इथपर्यंत तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत. मुंबई तर मी अदानीच्या घशात काढलीच समजा तुम्ही, मी नाही गिळू देणार. त्यांचे 4-5 दिवस राहिलेत, एकदा का 23 तारखेला निकाल लागू दे, अदानीच्या घशात घातलेली मुंबईच नाही तर महाराष्ट्रातले बाकीचे जे काही प्रकल्प जे घातलेत ते मी अदानीच्या घशातनं काढून पुन्हा माझ्या महाराष्ट्राला देईन.
मी प्रचाराची सुरुवात केली, कोल्हापूरच्या अंबामातेचं दर्शन घेतलं आणि केपी पाटलांच्या प्रचाराला गेलो राधानगरी. आणि माझ्या ध्यानीमनी नव्हतं, मी व्यासपीठावरती बसलो होतो, उमेदवार बोलतायत आणि बोलता बोलता ते पटकन बोलून गेले, साहेब आमच्या इथलं पाणी सुद्धा अदानीला विकलं. मी चमकून बघितलं, अरे मला वाटलं फक्त मुंबई यांना दिलेली आहे, तर कोल्हापूरचं पाणी, तिथलं पाणी सुद्धा अदानीला दिले. विदर्भामध्ये गेलं, चंद्रपूर म्हणजे कुठे आला जिल्हा, जसं आपण चांदा ते बांदा म्हणतो, म्हणजे दोन टोकाची टोकई ठिकाणं. तिथल्या लोकांनी सांगितले, साहेब आमच्याकडच्या खाणी आणि शाळा अदानीला दिलेल्या आहेत. कोण आहे कोण अदानी? मग इथे सुद्धा जे काही शेतकरी असतील, अरे बाबांनो उद्या तुमच्या सातबाऱ्यावरती जर अदानीचं नाव यांनी जोर जबरदस्ती लावलं आणि ह्या लुटमार मंत्र्यांनी अदानीकडनं पैसे खाऊन जर तुमचं नाव त्याच्यावरती लावलं तर तुम्ही दाद कोणाकडे मागणार? कारण सरकार त्यांचं असेल. बसलेत दोन शेठ लोक तिकडे, हे दोघही जण त्यांच्यामुळे हे मातलेत. आणि आपलं सरकार का पडलं? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार का पडलं? काल परवाकडे मोदी बाबा येऊन गेले आणि मला आव्हान दिलं त्यांनी, उद्धवजी नाही, उद्धवजी नाव नाही घेतलं, हल्ली नाव घ्यायला घाबरतात, कारण गेल्या लोकसभेत त्यांनी मला नकली संतान बोलल्यावरती महाराष्ट्राने अशी काय पेकटात भाजपच्या लाथ आणले, अजूनही चोळत बसलेत. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की शहजादे के मुंह से, म्हणजे कोण, राहुल गांधींच्या मुखातून बाळासाहेबांबद्दल दोन शब्द चांगले बोलून दाखवा. काल प्रियांका गांधी आल्या होत्या शिर्डीमध्ये आणि त्यांनी सांगितलं की मी राहुलची बहीण आहे आणि त्या बाळासाहेबांबद्दल चांगलं बोलल्या. म्हणजे घातले ना भाजपचे दात त्यांच्याच घशात घातले. हे भाजपची नीती आहे, तोडाफोडा आणि राज्य करा. त्यांनी सरकार गद्दारी करून का पाडलं? तर त्यांना महाराष्ट्र लुटायचा आहे, महाराष्ट्र लुटायचा होता आणि तो मी लुटू देत नव्हतो म्हणून. आणि म्हणूनच यांनी पहिला घाव घातला तो आपल्या शिवसेनेवरती घातला, कारण शिवसेना ही हिंदू हृदय सम्राटांनी महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी म्हणून तिचा जन्म दिला.